शेतकरी मित्रांनो, सध्या ज्याला पाऊस जास्त प्रमाणात चालू आहे आणि करप्याचा अटॅक जास्त प्रमाणात वाढलेला आहे. करप्यासाठी कोणता स्प्रे घेतला पाहिजे व आपण कोणते औषधं मारले पाहिजे? टायमिंगवर गेल्यावर आपले जे काही प्लॉट आहे, आता सध्या मी प्लॉटमध्ये मित्रांनो, आपल्या पानावर जो काही तुम्ही खालची पान बघू शकता, करप्याचा अटॅक झाला नाही. याचं नियोजन कसं करायचं आहे तर मी सर्वप्रथम तुम्हाला सांगाल, जो काही आपल्याला करपा यायचं कारण राहतं मित्रांनो, पाऊस होणे आणि लगेच ऊन पडणे मित्रांनो, त्याच्याने करपा आपला जास्त प्रमाणात अटॅक होतो. फळांचा किंवा पानांवर बॅक्टेरियल स्पॉट येतो, म्हणजे काळा टिपका जास्त प्रमाणात येतो. याच्यासाठी मित्रांनो आपण जो काही स्प्रे मित्रांनो स्ट्रेप्टो आणि रोको एकत्र घेऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो आपण त्याला जो काही हा स्प्रे घेतल्यावर आपण तीन दिवसानंतर मित्रांनो कुमानियल किटाझिनचा स्प्रे घेऊ शकतो मित्रांनो. हे आपण फवारणीद्वारे करू शकतो. त्यानंतर मित्रांनो आपण कोनिकाचा स्प्रे घेऊ शकतो. कोनिकामध्ये आपल्याला मित्रांनो कॉपर सत्तर टक्के भेटतं. त्याच्यानंतर मित्रांनो आपण एक स्कोर कवच हा पण स्प्रे घेऊ शकतो, जेणेकरून आपण आलट पलट हे स्प्रे घेतल्यावर आपल्या प्लॉटवर जास्त प्रमाणात ब्लॅक स्पॉट झालं तुमचं, त्यानंतर येणारा आर्ली करपा झालं, गेरवा झालं, याच्यावर हे काम करतं. त्याच्यानंतर मित्रांनो आपण झेड अठ्ठ्याहत्तर सिविक दोन्ही एकत्र करून त्याचा स्प्रे घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपण फवारणीद्वारे ही करू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो पाऊस खूप चालू आहे पण आपल्याला स्प्रे घेता येत नाही किंवा फवारणी करता येत नाही, तर आपण खालून किटाझिन आणि बावीस टीनची आपण जी काही ड्रिचिंग केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला करपा किंवा गेरवा किंवा जो काही काळा टिपका आहे मित्रांनो हा येणार नाही. अशा पद्धतीने आज तुम्ही हे स्प्रे घेता, एकामागे एक स्प्रे घेतल्यावर तुम्हाला जास्त प्रमाणात करपा अटॅक होणार नाही आणि आपला प्लॉट करप्यापासून वाचू शकतो. अशाच आपण आजचा मी आजच्या रोजी प्लॉटला उभा आहे मित्रांनो. ह्या प्लॉटला आपल्याला पूर्णपणे चाळीस दिवस झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता पाना खालच्या पानापासून तो वरच्या शेंडापर्यंत अजून करप्याचा अटॅक नाही. आपण जे काही मी स्प्रे सांगितले, मी स्वतः हे स्प्रे घेतलेले आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने नियोजन करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काही शेतकरी मित्र टोमॅटो लागवड करतात त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.